दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
10 जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी रेल्वे लाईन्स भागातील नूतनीकृत वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल येथील ओपीडी विभाग, वातानुकूलित औषधालय, 20 खाटांचे wards, pathology lab, CT scan आणि कॅन्टीन असे विविध विभाग सुरू करत असल्याची माहिती संस्थेचे मानद सचिव शिरीष गोडबोले यांनी पत्रकार परिषदेत दिली. ओपीडीची इमारत अद्ययावत आणि देखणी झाली असून त्यामध्ये मेडिसिन, सर्जरी, प्रसूती आणि स्त्रीरोग, हृदयरोग, दंतचिकित्सा, नेत्रचिकित्सा, त्वचारोग, मेंदूविकार यासाठीच्या विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या वातानुकूलित कन्सल्टिंग रूम आहेत. या इमारतीचं उद्घाटन बालाजी अमाईन्सचे चेअरमन ए प्रताप रेड्डी यांच्या शुभ हस्ते करण्यात येईल. ओपीडीच्या समोरच्या बाजूला वातानुकूलित औषधालय असून योग्य दरामध्ये औषधं उपलब्ध होतील. या औषधालयाचं उद्घाटन रंगनाथजी बंग यांच्या शुभ हस्ते, तर 20 खाटांच्या इंडोर युनिटचं उद्घाटन शिक्षण प्रसारक मंडळी पुणेचे व्यवस्थापन समिती सदस्य सीए राजेशजी पटवर्धन यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती या पत्रकार परिषदेत देण्यात आली.
योजना, एक चांगली योजना इथे राबवली जाईल, ती म्हणजे सेवाव्रती योजना. आता सेवाव्रती हा कन्सेप्ट एक ठिकाणी संभाजीनगरच्या एका हॉस्पिटलमध्ये चांगल्या रीतीने राबवलेला आम्ही पाहिला आणि तो आपल्याकडे घ्यायचं ठरवलं. त्याच्यात असं आहे की सरकारी नोकरी किंवा चांगला व्यवसाय करून जे रिटायर झालेले परंतु अजून शारीरिकरित्या काम करू शकतील अशा लोक अनेक पुढं आलेले आहेत, जे दवाखान्यात पूर्णपणे कुठलंही शुल्क न घेता रोज 4-4 तास दवाखान्यात सेवा देतील आणि ते गरजू पेशंट्सना डायरेक्ट करणं, गरजू पेशंट्सना मदत करणं किंवा ज्याचे सिरियस पेशंट्स आहेत त्यांना मानसिक आधार देणं, अज्ञानी मनुष्य आहे, न लिहिता वाचता येणार, त्याला सगळं गाईड करणं, अशा प्रकारची कामं करणारी सेवाव्रती म्हणून योजना आहे, ज्याच्यात सोलापूर शहरातल्या साधारण 25 एक लोकांनी नाव नोंदवलेलं आहे आणि जे वाडियात काम करायला सुरुवात करतील.
शिरीष वळसंगकरांनी ही योजना सुरू करण्यासाठी आमच्या मागं तगादा लावला होता. ती संकल्पना आम्ही चालू करायचा असा विचार केला आणि त्यामध्ये विजय कानिटकर, शिरीष कुमठेकर, मी स्वतः, doctor Ghate, doctor Vijay Sawaskar, doctor Sodal, doctor Ajit Kulkarni, असे डॉक्टर सुनील मेहता असे बरेच डॉक्टर इथं अमूल्य सेवा योजना देऊ पाहत आहेत. या अमूल्य सेवा योजनेमध्ये दर बुधवारी करणार आहोत आम्ही आणि त्यामध्ये कुणाकडूनही फी आकारली जाणार नाही, पण त्यांना काही इन्व्हेस्टिगेशन लागले, काही तपास लागले तर त्याच्यासाठी किंवा उपचारासाठी पैसे भरावे लागतील.
ही एक नवीन योजना आम्ही चालू करत आहोत.
या पत्रकार परिषदेस गव्हर्निंग काउन्सिलिंग सदस्य doctor Sunil Ghate, doctor Sandeep Bhagwat, Ram Reddy, Sanjay P Patel, advocate Nitin Habib, CA Shridhar Risbud, doctor Rajendra Ghuli, doctor Vijay Sawaskar, doctor Sunil Mehta, doctor Shirish Kumthekar, Vasudev Bang, Hemant Chaudhari, Kalpesh Jhaveri, Girish Bhutada उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष म्हणून निवृत्त IAS अधिकारी प्रभाकर करंदीकर तर उपाध्यक्ष म्हणून उद्योगपती प्रेमरतन दमाणी कार्यरत आहेत. शिवाय IAS अधिकारी प्रवीणसिंह परदेशी, पुण्याचे डॉक्टर आनंद भागवत आणि डॉक्टर अनिल बर्वे यांचा समावेश आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.